नमस्कार, जय गजानन. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हिंदू नववर्षाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तर अशी सकाळी सकाळी फ्रेश सकाळची सुरुवात झालेली होती. आम्ही सगळ्यांनी लवकर उठून आंघोळ वगैरे करून घराची स्वच्छता केली. त्यानंतर बघा इथे देवघर मी स्वच्छ करते, कारण आज आपलं नवीन वर्ष सुरू होते, मराठी नवीन वर्ष. तर खूप छान वाटतं आणि आपण पारंपरिक चालीरीती ह्या नक्कीच जोपासल्या पाहिजे. नवीन वर्ष सुरू झालं आहे, नवीन विचार संकल्पना करा, तसेच सदविचार सदाचाराची झेप घ्यायची, आकाशाला गवसणी घालायची, असे सगळे विचार करायचे. आणि आपण सकाळी सूर्योदयापूर्वी उठून छान आंघोळ वगैरे करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ गुढीच्या टोकाला सुद्धा लावायचा असतो. तर त्याचीच ही सगळी तयारी असते. एवढे सगळे वस्त्र आहे माझ्याकडे. देवघर क्लीन केल्यानंतर कोणतं वस्त्र टाकू हा विचार करतच होते, पण नेहमीप्रमाणे मला पिवळ्या रंगाचं वस्त्र फार आवडतं, तेच मी देवघरामध्ये अंथरलं. त्यानंतर बघा सगळे देव कलश सगळं असा छान आज स्वच्छ केलेला होता. आपल्या हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा असतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रामध्ये शालिवाहन शक पद्धतीने आपण वापरून वर्षाला आरंभ करत असतो. त्याला 4.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असे सुद्धा मानले जाते. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याचा ध्वज आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. तर अशा प्रकारे माझी सकाळी सकाळी अशी मनोभावे पूर्ण देवपूजा वगैरे झाली. तर इथे तुम्हाला वीरूचा ड्रेस दाखवते. हा घेतलेला आहे अगोदरच ड्रेस. तर त्याला आज गुढीपाडव्याचा आपल्या नववर्षाच्या निमित्त छान असा ड्रेस नवीन घालते आणि कलरसुद्धा बघा खूप छान फ्रेश आहे. तर मला वाटतं हा बड्डेला घेतलेला ड्रेस आहे. एक घातला होता आणि एक वापरला नव्हता, तर त्याला छान दिसत होता. त्यानंतर बघा इथे मी छान अशी तयार झालेली आहे. नक्कीच सांगा कशी साडी वाटते माझी. आणि आपल्या गुढीसाठी बघा पिवळ्या आणि लाल पदराची अशी छानशी काठपदराची साडी आहे. नवीन वस्त्र आहे. आपले नवीन वस्त्र हे वैभवाचे प्रतीक असते. तर गुढीला आपण ही साडी लावणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मी मिऱ्या वगैरे टाकून घेतल्या आणि इथे एका धाग्याने छान आपल्या वेळूच्या काठीला असं पॅक करून घ्यायचं आहे.
आपल्याला गुढी उभारण्यासाठी एक वेळूची काठी, साखरेची गाठी, कलश, त्याचबरोबर कडुलिंबाचा पाला, त्यानंतर आंब्याचा एक ढागळा, एवढं सगळं साहित्य लागतं. तसेच नवीन वस्त्र, तर याचंसुद्धा वेगळं असं महत्त्व आहे. तर वेळूची काठी ही आपलं सामर्थ्य असतं, नवीन वस्त्र हे वैभव असतं आणि साखरेची गाठी हे माधुर्य असतं आणि जो आपण पुष्पहार वगैरे लावतो ते मांगल्य असतं आणि कलश हा यशस्वी असतो. त्याचबरोबर कुंकवाचे स्वास्तिकसुद्धा गडव्यावर काढावे लागते आणि कडुलिंबाचा पाला हे आपले आरोग्य दर्शवत असतं. तर एवढी सगळी छान यथासांग अशी पूजा करायची असते. गुढी ही घराच्या बाहेर किंवा छताच्या वरतीसुद्धा उभारली जाते, परंतु तुम्हाला तर माहितीच आहे माझं हे किरायाचं घर आहे, त्यामुळे जागेचासुद्धा अभाव असतो. तर मला इथेच खूप छान अशी माझी जागा म्हणजे देवघराच्या तिथेच खूप छान वाटत होती, म्हणून मी इथे घरातच अशी गुढी उभारलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही आजचा गुढीपाडवा हा साजरा केलेला आहे. आज मी सगळ्यात अशी एक छान अशी सेवासुद्धा केलेली आहे. धनधान्यकारक अशी सेवा आहे. आपल्या घरामध्ये भरभराटी, धन धान्य, संपत्ती, शांतता तसेच सौख्य लाभण्यासाठी बघा मी केंद्रामध्ये गेलेली होती. या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं की ही पोटली आणलेली होती. तर ही गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा वर्षभरातल्या आपण कुठल्याही बुधवारी ही सेवा करू शकतो. तर 11 माळी घ्यायची आहे श्री स्वामी समर्थ आणि त्यानंतर इथे पंचोपचाराने इथे पूजा वगैरे यथासांग करायची, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये ही पोटली मांडायची आहे आपल्या देवघराच्या किंवा किचनच्या छताच्या वरती ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही बांधून ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही मी आज सेवा केलेली होती. तर नक्कीच तुम्ही सुद्धा करा ती सेवा. नसेल आणली तर तुम्ही केंद्रामधून घेऊन येऊ शकता. त्यानंतर इथे माझा स्वयंपाक चाललेला होता. तर सकाळी असं पोह्यांचा नाश्ता वगैरे केला. त्यानंतर बटाट्याची भाजी बनवते दुपारच्या जेवणासाठी आणि नैवेद्यासाठी. आज थोडं लवकर उठलेले होते तर सगळ्यांनासुद्धा भुका लागलेल्या होता. तर अगोदर पोहे तर बनवलेच, त्यानंतर झटपट असं स्वयंपाक करून घेतला. आणि एक ताई आहे मला नेहमी कमेंट करत असतात, पूजा ताई आहे की पूजा करता वेळेला तुम्ही गळ्याला असा टीका वगैरे लावत जा. मी यानंतर नक्कीच लक्षात ठेवेन, माझ्या पूजा झाल्याच्या नंतर ते लक्षात आलेलं आहे ताई. तर नक्कीच तुम्ही सुचवलेला उपाय मी नेहमी करत जाईल तो. तर अशा प्रकारे मी इथे श्रीखंड पुरीचाच आज बेत ठरवलेला आहे. तर पुऱ्या बघा माझ्या किती छान टम्म अशा फुगलेल्या आहे आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांच्याच घरी श्रीखंड पुरीच असते.
त्यानंतर बघा असे छान अशी कांदी भजे वगैरे सुद्धा तळून घेते. तर सगळा स्वयंपाक हा आज तुमच्यासोबत शेअर नाही केला, झटपट जे बनवलेलं आहे तेच दाखवते, कारण एवढा वेळसुद्धा नव्हता माझ्याकडे तुमच्यासोबत रेसिपी वगैरे शेअर करण्यासाठी. तर इथे वरण भात बनवलेला, हा रेडीमेडच श्रीखंड आणलेला होता. त्याचबरोबर बटाट्याची अशी भाजी बनवली, छान नैवेद्य काढून घेते, वरण भात श्रीखंड पुरी आणि आलूची भाजी, त्याचबरोबर भजे, एवढा सगळा पंचउपचाराचा असा छान असा नैवेद्य मी देवाला अर्पण करून घेते. तर नक्कीच तुम्हीसुद्धा काय केलेलं आहे ते सुद्धा मला सांगा. आणि आजचा माझी गुढीपाडव्याची पूजा तसेच स्वयंपाक कसा झाला, कसा वाटतोय तुम्हाला नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही मला सांगत जा. आणि काही चुकलं माकलं असेल ते सुद्धा तुम्ही नक्कीच माफ कराल. तर अशा प्रकारे माझा आजचा हा डे खूप छान गेलेला होता. आणि संध्याकाळचे आता दाखवते तुम्हाला, संध्याकाळचे 6 वाजलेले होते, म्हणजेच दिवस आणि रात्र हे मधोमध असलं त्यावेळेस आपल्याला गुढी ही हलवून उतरून घ्यायची असते. तर अशा प्रकारे मी हळदी कुंकू अर्पण केलं, त्यानंतर वेळूची काठी हलवली आणि कलशसुद्धा हलवून घेतला आणि खाली उतरून अशी गुढी खाली उतरून घ्यायची. आणि गुढीचं जे साहित्य आपण बांधलेलं असतं, ही गाठी आपण वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवून जेव्हा ही उन्हामध्ये मुलांना ऊन वगैरे लागतं त्यावेळेला आपण ही गाठीचं पाणी बनवून देऊ शकतो. आणि जो कडुनिंब आहे त्याचा प्रसादसुद्धा घ्यायचा. एक मग अशी सांगायचं विसरले की आजच्या दिवशी कडुनिंबाचा जो साखरेचा नैवेद्य असतो त्याचं फार महत्त्व असतं, त्याने आपलं आरोग्य वाढतं. अशा प्रकारे संध्याकाळच्या वेळेला मी तयार वगैरे झालो आणि आज माझ्या मोठ्या मुलासाठी ड्रेस घ्यायचा होता. त्याचं ऑपरेशन झालं तेव्हापासून आम्हाला ड्रेस घ्यायचा होता, तर आज तो निमित्त ठरला आणि नवीन वर्षसुद्धा आहे. आज म्हणता आपण एखादी वस्तू जर खरेदी केली तर ती वर्षभर आपण घेत असतो, तर सोनं नाणं नाही पण वस्त्र तर नक्कीच घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हा आमचा फुल डे गेलेला होता. तर नक्कीच तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि भरभरून माझं चॅनल तुम्ही शेअर करा आणि जे शेजारचं बेल आयकॉन आहे ते नक्कीच प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला तो तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. Thank you, धन्यवाद हा सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि व्हिडिओमध्ये काही चुकलं माकलं असेल तर नक्कीच माफ करा. तर बाय.